कुंभारी येथील राघवेश्वर मंदिरात विक्रमी 402 नागरिकांनी घेतला आरोग्य तपासणीचा लाभ. आताची बदलती जीवनशैली व नियमित व्यायाम, चांगली झोप, योग्य आहार, व्यसनापासून दूर राहणे, योग, प्राणायाम, नियमित आरोग्य तपासणी, तणावमुक्त जीवन अंगीकार करण्याची गरज आहे. त्याचे प्रत्येकाने जीवनशैलीत बदल करून आपले आयुष्यमान वाढवावे, असे प्रतिपादन नाशिक येथील हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी यांनी केले. जागतिक हृदयरोग दिनानिमित्त राघवेश्वर जागृत देवस्थान कुंभारी व नाशिक येथील Shri Saibaba heart institute research centre आणि मॅग्नम ग्रुप ऑफ हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित मोफत हृदयरोग व मधुमेह निदान शिबिर राघवेश्वर जागृत देवस्थानचे मठाधिपती राघवेश्वरानंदगिरीजी महाराज यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले. त्यावेळी ते बोलत होते. शिबिराची सुरुवात डॉक्टर मनोज चोपडा यांच्या हृदयरोग याविषयी व्याख्यानाने झाली. त्यांनी बालवयात होणाऱ्या हृदयरोगाबद्दल सविस्तर माहिती सांगितली. तसेच साईबाबा हार्ट इन्स्टिट्यूट रिसर्च सेंटरचे MD medicine व डॉक्टर कुणाल निकम, अतिदक्षता तज्ज्ञ डॉक्टर शैलेश बडवर, तर मॅग्नम ग्रुप ऑफ हॉस्पिटलचे MD medicine doctor Vijay Salunke, doctor Vijay Godge, doctor Vijay Kadam, doctor Vijay Salunke, doctor Aniket Khoskar, doctor Vilas Achari यांचे सहकार्य लाभले.
भाजी खाल्ली जाते, बरोबर का चूक? कारण की भाजी फार कमी आणि चपात्या जास्त खातो आपण, तर कार्बोहायड्रेट जास्त. त्याच्यामुळे हे जे काही डायबिटीज, उच्च रक्तदाब याच्यामध्ये मिठाचं प्रमाण महत्त्वाचं आहे. आज आपण जर बघितलं तर 12 ते 15 ग्रॅम मीठ आपल्या जेवणामधनं जातं आहे. कार्बोहायड्रेट्स जास्त खातो आपण. भारतीय लोकांच्या आहारामध्ये आपण कर्बोदके जास्त खातो आणि त्याच्यामुळे तुम्ही जर खाल्ल्यानंतर जर बघितलं की तुमची शुगर इमिजिएट 1 ते 1.5 तासात वाढते आणि पुन्हा ती 2.5 ते 3 तासात कमी होते आणि तुम्हाला लगेच खायची इच्छा होते. कारण की प्रत्येक वेळेस तुम्ही हे कर्बोदके जास्त खाता, मिठाई खाता किंवा हे गोड अन्न खाता, त्याच्यात आम्ही शुगर स्पाइक्सबद्दल बोलतो, त्याच्यामध्ये इन्शुलिन जास्त होतं आणि इन्शुलिन रेझिस्टन्स सिंड्रोम, मी जे वजनाबद्दल बोललो तुम्हाला, आज भारतीय लोकांमध्ये जाडेपणा वाढलाय. पण तुम्ही जर जाडेपणाचा जर विचार केला, तुम्ही जेव्हा 24 वय किंवा 25 वय कॉलेजमध्ये असताना तुमचं उंची आणि वजन कसं होतं? योग्य होतं? मग लग्न होतं, लग्नानंतर काय होतं? सगळ्यात जास्त जाडेपणा आपला भारतीय लोकांचा कुठं दिसतो? पोटाचा घेर सुटतो, बायको तिकडे प्रेग्नंट होते आणि त्याच्याबरोबर पुरुषांचे ढेरी सुटतात, बरोबर ना? 16 आठवडे, 20 आठवडे. आणि हे भारतीय लोकांमध्ये सेंट्रल ओबेसिटी, जे पोटाचा घेर वाढणे, हा एक महत्त्वाचा आजार आपल्या भारतीय लोकांमध्ये. आणि त्याच्यामुळे तुमच्या शरीरातली जी चरबी आहे, आपण जे काही तुम्ही लिपिड प्रोफाईल किंवा कोलेस्टेरॉल चेक करता, त्याच्यामध्ये टोटल कोलेस्ट्रॉल किंवा LDL cholesterol, जे आम्ही खराब कोलेस्ट्रॉल म्हणतो, ट्रायग्लिसराईड्स जे म्हणतो, हे पोटाचा घेर वाढलं की वाढतात. तुमच्या नसांमध्ये ब्लॉक जो काही तयार होतो तो हा बेसिकली तुमच्या दोन गोष्टींमुळे तयार होतो.
LDL cholesterol म्हणजे जे खराब चरबी आहे ती नसांच्या अस्तरांमध्ये जाते आणि तिथं ब्लॉक तयार होतो. त्याला आपण प्लेक असं म्हणतो मराठीमध्ये आणि ब्लॉक आपण हिंदी, पण आपण आता इंग्लिश शब्दच वापरतो की ब्लॉक तयार झाला. तर हा जो काही ब्लॉक तयार होतो LDL cholesterol, त्याच्या तुम्ही कोविडमध्ये ऐकलं असेल की तुम्हाला कोविड झाला की 20% लोकांना रक्ताच्या गुठळ्या तयार झाल्या, त्या फुफ्फुसात तयार झाल्या पहिल्या वेव्हमध्ये. दुसऱ्या वेव्हमध्ये फुफ्फुस प्लस हृदय आणि किडनी ब्रेनमध्ये गुठळ्या तयार व्हायला लागल्या आणि तिसऱ्या वेव्हमध्ये प्रामुख्याने हृदयाचा झटका आणि पक्षवाताचा झटका कोविडमध्ये आला. तर कोविड इन्फेक्शन झाल्यानंतर इन्फ्लमेशन, शरीरातला दाह वाढत होता आणि त्या दाहामुळे तुमच्या शरीरामध्ये गुठळ्या तयार होत होत्या. आता तुम्ही जर बघितलं तर मागच्या 3 ते 4 महिन्यामध्ये viral fever, H1N1, Covid, dengue थैमान घातलंय सगळीकडे, बरोबर. एका बाजूला आपण आता एक म्हणजे नॉन कम्युनिकेबल डिसिजेस म्हणजेच डायबिटीज, उच्च रक्तदाबाबद्दल बोलतोय, दुसऱ्या बाजूला इन्फेक्शन सुद्धा तितक्याच प्रमाणात आहेत. बरेचसे मृत्यू झाले. नाशिक जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त मृत्यू डेंग्यूमुळे आणि याच्यामुळे ह्या मागच्या 3 महिन्यामध्ये झाले. तुम्ही जर पेपरमध्ये वाचला असेल इतके लोक डेंग्यूमुळे गेले. का बरं असं का होतं आहे? जे आज आपण इन्फेक्शन, आता तुम्ही जर बघितलं तर हा परिसर इतका स्वच्छ आणि सुंदर आहे, पण आज गावामध्ये किंवा प्रत्येक रस्त्याकडे गेल्यानंतर काय होतं? डेंग्यू होण्याचं कारण काय? पाण्याची डबकी साचणे, घरातलं जे काही स्वच्छता नाही ठेवणे, हे त्याच्यामुळे सगळे इन्फेक्शन होत आहेत ना. हा जो काही क्लीनलीनेस बद्दल आपण जे काही मोहीम बोलतो की म्हणजे आपण स्वच्छता ठेवणं गरजेचं आहे, त्याच्याकरता आजही सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे की आपण आपल्या घराची स्वच्छता ठेवतो पण बाहेरच्या स्वच्छतेबद्दल म्हणजे सोशल रिस्पॉन्सिबिलिटी आपली की जी आपल्याला सामाजिक बांधिलकी आहे का याच्याकरता काहीतरी करणं गरजेचं आहे ते आपण विसरतोय. आज हा परिसर इतका स्वच्छ आणि हे केलाय, तुम्हीच लोकांनी मेंटेन केलाय ना माझ्या मते महाराजांच्या याच्याप्रमाणे. ते लक्षात म्हणजे हा जो काही मी इन्फ्लेमेशन बद्दल बोलत होतो, तर आता या व्हायरल इन्फेक्शनमध्ये आता आमच्याकडे जे काही झटक्याचे रुग्ण किंवा पक्षवाताचे झटक्याचे जे रुग्ण आले त्यांना व्हायरल इन्फेक्शन होऊन शरीरात दाहून गुठळी तयार झाली. जे ब्लॉक 50% असेल तो रप्चर झाला आणि गुठळी तयार होऊन हार्ट अटॅक आला त्यांना. तर हे इन्फ्लेमेशन म्हणजे मी जे खाण्याबद्दल बोललो, शेवटी आपलं जे काही पोटात आतड्यामध्ये जंतू असतात, जे जंतू चांगलं काम करतात, त्याच्यामधनं तुमचं कोलेस्ट्रॉल काम काढण्याचं, हॉर्मोन्स चांगले सिक्रेट करण्याचं, हे सगळं पोटातले जंतू काम करतात. तुम्ही पण म्हणतो जंतू घातक, पण हे पोटातले जंतू चांगले आहेत. त्याच्याकरता गट मायक्रोफ्लोरा आम्ही जे म्हणतो तो चांगल्या पद्धतीने मेंटेन होण्याकरता तुम्ही काय खाता त्याच्यावरती तो गट मायक्रोफ्लोरा तयार होतो आणि त्याच्यातनंच इन्फ्लमेशन. ते तुम्हाला जर दातामध्ये कीड लागली असेल तरी तुम्हाला हृदयविकाराचा झटका येण्याची शक्यता वाढते. त्याचप्रमाणे तुमच्या पोटातलं इन्फ्लमेशन खाण्यापिण्याच्या पद्धतीवरती अवलंबून आहे. तर तुम्ही काय पद्धतीने काय खाता हे महत्त्वाचं ठरतं की पोटातला मायक्रोफ्लोरा मेंटेन व्हायला पाहिजे. हे इन्फ्लमेशन वाढण्याकरता अजून जर कारणं तुम्ही मला विचारली तर व्यायाम.
आज आता इथं रोज नाही 4 ते 5 किलोमीटर चालणार. आता तुम्ही सगळे शेतकरी लोक आहात. डॉक्टर आम्ही तर शेतावरती काम करतो, माझ्यामध्ये सगळीकडे मशीनचा वापर होतोय. गाडीला किक मारतो, शेतावरती जातो. चालत जातो का कोणी? पहिले चालत जात होता ना आपण, तर म्हणजे पहिले ऑटोमॅटिकली 7 ते 8 किलोमीटर चालणं व्हायचं. आज होतंय का? प्रत्येकाच्या हातात घड्याळ किंवा मोबाईल असेल, स्मार्टफोन आहे, त्याच्यामध्ये किती पावलं चाललं हे रोज येतं माझ्यामध्ये. ते बघितलं का तुम्ही? 2000 3000 पावलं पण होत नाहीत आता. आणि आपण की 8 ते 10 हजार पावलं चालणं गरजेचं आहे. शरीराला व्यायाम जर झाला तर त्या पद्धतीने चांगले हॉर्मोन्स रिलीज होतात. म्हणजे तुम्ही जे काही इन्शुलिनबद्दल बोलतोय किंवा चांगले आम्ही एन्डॉर्फिन्स म्हणतो. तुम्ही संध्याकाळी 7 वाजता घरी पोहोचल्यावरती तुमच्या एनर्जी लेवल्स कशा असतात? कसं चांगलं वाटतं की थकले जाता तुम्ही? हां, थकलेलं असता. काय काय कारण असेल याचं? हां, एनर्जी का नाही राहत? काय म्हणजे आता खाण्यापिण्यावरनं एनर्जी असते, दुसरं काय असतं? माइंड गेम आहे. हा सगळं मनाचे हे ना का नाही? म्हणजे शरीर आणि मन दोन्ही एकत्र चालतात, बरोबर आहे. खाण्यापिण्याच्या गोष्टी ज्या चांगल्या आवडतात, जिभेला चांगल्या, त्याच खातो आपण. पण त्याच्यातनं काय होतं की जंक फूडचं तुम्ही जे काही बोलला त्याच्यातनं तुमच्या शुगर लेवल दर 2 ते 3 तासांनी कमी होत आहेत. त्याच्यावेळेस पुन्हा वाटतं काहीतरी खावण खातोय. त्याचप्रमाणे हे जे काही इन्फ्लमेशन वाढण्याकरता गट मायक्रोफ्लोरा बोललो, त्याप्रमाणे ताणतणावाबद्दल बोललो की स्ट्रेस हे सगळ्यात महत्त्वाचा. व्यायामाचा अभाव हा एक महत्त्वाचा कारण आहे रक्तदाब, डायबिटीज आणि हृदयविकाराचा झटका येण्याचं. तर तुम्हाला एक कमीत कमी 45 मिनिटाचा वॉक तुमच्या कामाशिवाय करायला पाहिजे. त्याच्यात 4 ते 4,500 पावलं तुम्ही चालाल आणि तुम्ही जे काही रोजचं काम करतात त्याच्यातनं 4,000 5,000 पावलं तुम्ही चालता आहात का नाही, ते महत्त्वाची गोष्ट आहे. तर ते चालणं गरजेचं आहे की जेणेकरून 8 ते 10 हजार पावलं तुम्ही चालला तर शरीराला चांगला व्यायाम मिळतो.
प्रसंगी तपासणीअंती रक्तातील साखर, ECG, BP, मधुमेह रुग्णाची मागील 3 महिन्यांची साखर तपासणी देखील करण्यात आली. तसेच ज्या रुग्णांना अँजिओग्राफी, अँजिओप्लॅस्टी, बायपास करावयास सांगितले आहे अशा रुग्णांना महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत सर्व सुविधा नाशिक येथील श्री साईबाबा हार्ट इन्स्टिट्यूटमध्ये सातत्याने होतात अशी माहिती जनसंपर्क अधिकारी सचिन चव्हाण व मॅग्मा ग्रुपचे मधुकर पवार यांनी दिली. प्रसंगी राघवेश्वर जागृत देवस्थानचे मठाधिपती राघवेश्वरानंदगिरीजी महाराज यांनी उपस्थित राहून आशीर्वाद दिले. कुंभारी ग्रामपंचायतीच्या वतीने प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच शिबिराप्रसंगी उपस्थित डॉक्टरांचे औक्षण करून फेटे बांधून ढोल ताशांच्या गजरात गावातून मिरवणूक काढण्यात आली.
नमस्कार. सर्वप्रथम मी आपणा सर्वांना जागतिक हृदय दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. हृदय दिनाचा उद्देश असतो की हृदयाविषयीची जागरूकता सर्वांमध्ये निर्माण व्हावी, सर्वांमध्ये पसरावी म्हणून. आपल्या हृदयाचं आरोग्य जर आपण जपलं तर आपण चांगल्या पद्धतीने आपलं आयुष्य जगू शकतो, आपल्या कुटुंबाची, समाजाची आणि देशाची काळजी घेऊ शकतो, निरोगी राहू शकतो. आज बदलत्या जीवनशैलीमुळे हृदयविकाराचं प्रमाण वाढत चाललं आहे. इतकंच नाही तर तरुणांमध्ये सुद्धा हृदयविकाराचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. त्यामुळे आपण आपल्या जीवनशैलीत योग्य ते सकारात्मक बदल करणं खूप गरजेचं आहे. पुरेशी झोप घेणं, नियमित व्यायाम करणं, आहाराच्या वेळा, आहाराचं प्रमाण आणि आहारातले घटक हे अतिशय चांगल्या पद्धतीने त्याचं नियोजन करावं, कुठल्याही व्यसनांपासून दूर राहावं आणि नियमित व्यायाम करावं. त्याचबरोबर आपण नियमित चाचण्या करून आपलं ब्लड प्रेशर म्हणजे रक्तदाब, रक्तातली साखर, रक्तातलं कोलेस्ट्रॉल, आपलं वजन हे नियमितपणे तपासत राहावं आणि ते आवश्यक असेल तिथे त्याच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी जीवनशैलीत बदल तर आहेच, पण आवश्यक ती औषधं आणि पुढच्या तपासण्या करून घ्या. त्यामुळे आपण दीर्घायुषी होऊ शकाल आणि निरोगी राहू शकाल. आपणा सर्वांना परत एकदा शुभेच्छा देतो आणि या शिबिराच्या आयोजनाबद्दल महंत राघवेंद्रनाथजी गिरी महाराज तसंच या शिबिरास खास करून उपस्थित राहिलेल्या सौ चैतालीताई काळे आणि नियोजनामध्ये महत्त्वाची भूमिका बजावलेले श्री सतीश निळकंठ, उमंग प्रतिष्ठान आणि परिसरातील ग्रामस्थ यांचे आभार मानतो. धन्यवाद.
मी डॉक्टर मनोज चोपडा. आज कुंभारी गावातले ग्रामस्थ हे जे रघुवीरजी महाराजांनी यांनी जे काही आज शिबिर आयोजन केलं त्याचं निमित्त जागतिक हृदय दिन. जागतिक हृदय दिन जसं अनिरुद्ध बोलले की जागतिक हृदयाच्या बद्दल माहिती जगामध्ये पोहोचवणे आणि त्याचं निरोगी कसं ठेवता येईल याच्याबद्दलचे विचार प्रसारित करणं. आज मी माझ्या भाषणात ज्या पद्धतीने सांगितलं की आपल्या हृदयाची काळजी घेणं फार महत्त्वाचं आहे आणि त्याच्याकरता आहार, विहार आणि विचार याची जी काही आयुर्वेदाची त्रिसूत्री आहे त्याच्यातले जीवनशैलीतील बदल आपण आपले अंगीकारणं फार महत्त्वाचं आहे की जेणेकरून आपलं हृदय चांगल्या पद्धतीने आपण ठेवू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हृदयविकाराचा झटका आला तर ॲसिडिटी आहे असं समजून जे का आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो तर ॲसिडिटी हे हृदयविकाराचा झटका समजून त्याची ट्रीटमेंट करा. म्हणजे त्याच्यातले 10 रुग्णांपैकी 3 ते 4 रुग्णांना हृदयविकाराचा झटका असतो तर तो वेळेत निदान करता येईल. आणि ECG जरी नॉर्मल असला तर तो हृदयविकाराचा झटका नाही असं चुकीचं आहे, कारण की 60% रुग्णांमध्ये ECG normal असतो. त्याच्यामुळे तुमचे सर्व पद्धतीच्या डॉक्टरांच्या सल्ल्याप्रमाणे तपासण्या करून घ्या की जेणेकरून हृदयविकाराचा झटका असेल तर उपचार वेळेत करता येतील. आणि पहिले 3 तास अतिमहत्त्वाचे आणि ते 3 तासच आपण वाया घालवतो, कारण की सर्वात जास्त मृत्यू पहिल्या 3 तासात होतात. आणि त्याच्यामुळे जे काही आपण ह्या घटना ऐकतो त्या टाळण्याकरता आपले शरीर आपल्याला काहीतरी सांगायचा प्रयत्न करते, ते माहिती पडतं आपल्याला की हे काहीतरी वेगळं आहे, तरी आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. तर ते न दुर्लक्षता त्याच्याकडे लक्ष द्या आणि नियमित उपचार करून आपला हृदयविकाराच्या झटक्यात प्राण वाचवा. आणि पुन्हा एकदा तुमच्या आहार, विहार आणि विचार ह्या त्रिसूत्रीचा वापर करून आपलं जीवन, आपलं आरोग्य कसं निरोगी ठेवता येईल आणि आपल्याबरोबर समाजाकरता पण प्रसारित करून ते कशा पद्धतीने बरोबर घेऊन चांगलं ठेवता येईल याचा विचार इथं आपण करणं गरजेचं आहे. धन्यवाद.
काही संकेत असे जे असेल ते तुम्ही सांगू शकता का?
जसं मी बोललो की ॲसिडिटी जास्त प्रमाणात वाढणे, गॅसेस वाढणे, त्याचप्रमाणे छातीच्या मध्यभागी दाब आल्यासारखं वाटणे, चालल्यावरती दम लागणे, दोन्ही खांद्यांमध्ये दुखणे, गळा दुखून येणे, ही जी लक्षणे आपण दुर्लक्ष करतो. गळा किंवा मान दुखली किंवा पाठ दुखली तर आपण समजतो की ते ऑर्थोपेडिक प्रॉब्लेम आहे, पण बऱ्याचशा रुग्णांमध्ये ते हृदयविकारामुळे असतं. तर त्याच्याकरता आपल्या नियमित तपासण्या करणं गरजेचं ठरतं की ज्याच्याकरून हा आजार प्राथमिक अवस्थेत निदान करता येऊ शकतो. घाम येणे फक्त 15% लोकांमध्ये होतं, चक्कर येणे फक्त 15% लोकांमध्ये असतं. लोक म्हणतात घाम आला नाही, चक्कर आले नाही म्हणजे हृदयविकाराचा झटका नाही, तर ती मिथ्स आहेत. तर त्याच्यामुळे तुम्हाला वेगळी जी लक्षणं जाणवतात त्यावेळेस योग्य डॉक्टरचा सल्ला. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण जसं सगळ्या गोष्टींचं प्लॅनिंग करतो तसं तुमचं आरोग्याचं पण प्लॅनिंग करणं महत्त्वाचं, कारण की तुमचा फिजिशियन किंवा कार्डिओलॉजिस्ट एक ठरवून घ्या तुम्ही तुमच्या मित्रांचा, कुटुंबाचा, म्हणजे त्याच्यावरती तुमच्या अस्वस्थ वेळी किंवा अत्यवस्थ वेळी त्याचा नंबर तुमच्याकडे जर असला तर तुम्ही त्याच्याशी त्वरित सल्ला करू शकता. आणि बऱ्याच वेळा ज्या डॉक्टरवरती का पहिले विश्वास असतो म्हणून तुम्ही जातात आणि तिथे गेल्यानंतर तुम्ही अविश्वास दाखवतात आणि डिसिजन मेकिंग, हृदयविकाराच्या झटक्यात आम्ही सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय बघतो, हृदयविकाराचा झटका आला हे सांगितल्यानंतर ते ॲक्सेप्ट न करणं आणि त्याच्यामुळे ट्रीटमेंटमध्ये विलंब लावणे आणि वेळेत ट्रीटमेंट न करणं. तुम्ही जितकी मिनिटं जास्त घालवता तितकी हृदयाच्या स्नायूंना इजा जास्त होते आणि त्याच्यामुळे प्रॉब्लेम जास्त उद्भवतात. त्याच्यामुळे तुमचा डॉक्टर, तुमचा कार्डिओलॉजिस्ट तुम्ही पहिलेच ठरवला गेला पाहिजे की जेणेकरून तुम्ही त्याच्याकडे गेल्यानंतर तो ज्या पद्धतीने सांगेल त्या पद्धतीने उपचार करून घ्या, जेणेकरून तुमचा प्राण, तुमच्या हृदयाचं आरोग्य व्यवस्थित ठेवता येईल.
असा प्राथमिक उपचार एखाद्याला सपोज वाटले, लक्षणं जाणवले, प्राथमिक उपचार म्हणून काय सांगा तुम्ही, त्यांना काय करायला पाहिजे?
त्याने बेसिकली आता काय होतंय, रात्री गॅसेस वाढले म्हणून हालचाल केली जाते, त्यापेक्षा कपडे सैल करा, आरामात व्यवस्थित बसा. डिस्प्रिनची गोळी घरात असेल तर डिस्प्रिनची गोळी पूर्णपणे घ्या आणि त्याचबरोबर सॉर्बिट्रेटची गोळी जी 5 mgची पूर्ण घेतली जाते ती न करता ती 4 तुकडे करून 600 किंवा 800 मिलीग्रॅमच मायक्रोग्रॅम जिभेखाली ठेवायला पाहिजे, नाही तर अचानक बीपी कमी होऊ शकतं. आणि जसं मी बोललो की त्वरित ॲम्ब्युलन्स किंवा डॉक्टरला मदती करता हे करा आणि तुमचा ECG जिथं लवकर होईल तिथं ECG करून जिथं कॅथलॅब असेल, जिथं अँजिओग्राफी अँजिओप्लास्टीची उपलब्धता असेल अशा ठिकाणी जाऊन उपचार करा.
खरं तर आज कुंभारी या गावामध्ये हा जो सुंदर असा कॅम्प हे बाबाजींच्या कृपेने या मंदिरामध्ये, रागेश्वर महाराज मंदिरामध्ये जे झाला, त्यासाठी मी खरोखर या दोन्ही डॉक्टरांचे, खूप नावाजलेले असे दोन्ही डॉक्टर, डॉक्टर मनोजी चोपडा व त्याचबरोबर डॉक्टर धर्माधिकारी, हे सर्व आपल्या नाशिककरांबरोबर कोपरगावकरांना देखील माहीत आहे व त्यांचे देखील पेशंट मला माहीत आहे की आपले सर्व कोपरगावकर बहुतेक जण त्यांच्याकडेच कार्डिओलॉजिस्ट म्हणून जातात. तर खरोखर त्यांचे दोघांचे मी खूप खूप मनापासून आभारी आहे की ते दोघंही 40 वर्षातून पहिल्यांदाच, जसं या कार्यक्रमामध्ये त्यांनी सांगितलं की पहिल्यांदा दोघं एका प्लॅटफॉर्मवरती आपल्या कोपरगावकरांसाठी, आपल्या कुंभारीतील सर्व रहिवासांसाठी एकत्रित आले. त्याबद्दल खरोखर मी त्यांचे दोघांचे मनापासून धन्यवाद मानते की तुम्ही वेळ दिला व असाच वेळ तुम्ही पुढच्या वर्षी देखील आम्हाला याच दिवशी द्यावा अशी मी या दिवशी विनंती करेल व कार्यक्रम परत ह्याच ठिकाणी व्हावा अशी देखील मी बाबाजींना विनंती करेल. कारण की हा जो पूल आहे किंवा हे जे गाव आहे कुंभारी, हे काळे कुटुंबाच्या खूप जवळच आहे आणि खरं तर आमच्या मैयाजी या हृदय रोगानेच गेलेल्या आहेत आणि त्यावेळेस हा पूल नव्हता, त्याच्यामुळे फिरून जावं लागायचं आणि म्हणून कुंभारी गाव म्हटलं की कुणालाही विचारलं की कुणी पण म्हणेल की नाही, त्यावेळेस मैयाजी जर पूल असता तर जगल्या असत्या. तर म्हणून हा कुठंतरी मला असं वाटतं की हा जो पुलाचं जे बेस आहे हे कुठंतरी एक हृदयरोगमुळे झालेलं होतं आणि म्हणून आज ह्याच गावामध्ये हा जो शिबिर घेण्यात आला व हृदय म्हटलं की आमचं देखील कुंभारीच येतं, तर म्हणून त्यामुळे खरोखर हा जो दिन आहे हा इथे सर्वांबरोबर आपण एवढा सुंदर कॅम्प घेतला, असेच कॅम्प आपण पुढच्या वर्षी देखील घ्यावेत व आपण दोन्ही डॉक्टरांनी देखील आम्हाला परत वेळ द्यावी एवढी विनंती करेल व माझे दोन thank you.
या कॅम्पच्या माध्यमातून या महापुरुषांचं दर्शन आपल्याला होतं. सगळा जो काही जीवनाचा सारांश आहे तो नावामध्ये आहे आणि म्हणून धर्म अधिकारी म्हटलं ताई, धर्माचे कोण आहे? अधिकारी आहे. आणि असे अनिरुद्ध डॉक्टर साहेब का जे आम्हा योगायोगाने राघवेश्वरांच्या कृपेने त्यांचं सानिध्य आम्हाला थोडं मिळालं. त्या आजाराच्या निमित्ताने का होत नाही पण त्यांची भेट झाली त्या माध्यमातून आम्ही बघितलं, पेशंटला दिवसातून 2 वेळा भेट द्यायची आणि भेट दिल्यानंतर त्यांचा हातात हात घ्यायचा आणि भेट दिल्यावर त्यांचा आजार, डॉक्टरांनी भेट दिली म्हणजे निम्मा आजार बरा होतो. आणि धर्माचे खरोखरच अधिकारी आहे. जेवढे त्यांना ते काही पद आहे त्याच्यापेक्षा अजून त्यांच्यामध्ये ते गुण आहे, ते गुणाचा अजून विकास होऊन महाराष्ट्राची मान उंच व्हावी, अनेकांचे आजार चांगले बरे व्हावे. त्याचप्रमाणे मनोजजी चोपडा साहेब तेही सुद्धा, त्यांचं सुद्धा कार्य एक धर्माचं कार्य आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चालत्या बोलत्यांची सेवा ही सर्वात मोठी सेवा त्यांच्याकडे भगवंतांनी दिलेली, ती सेवा करण्याकरता अजून त्यांना ऊर्जा मिळो. त्याचप्रमाणे आपल्या तालुक्याचं भूषण आहे आणि काळेसाहेब परिवार, काळेसाहेब इथं बरेच वेळा दर्शनाला आम्ही असताना आलेले या मंदिराकडे बघून आणि त्यांनी खरंच सांगितलं की आमचं हृदयच आहे, कारण हे मंदिर सर्व पंचक्रोशीचं नव्हे तर ह्या महाराष्ट्राचे वैभव आहे. जसे 12 ज्योतिर्लिंग आहे त्याप्रमाणेच हे 13वा ज्योतिर्लिंग म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण इथं दक्षिण वाहिनी आहे आणि अशा 2 कारखाने म्हणजे कामधेनू आहे. म्हणून आपण सगळेजण मिळून आपल्या भारत देशाची मान उंच करू, ती ऊर्जा, तो पॉवर भगवंतांनी द्यावा अशी राघवेश्वरांकडे प्रार्थना करू. कार्यक्रमाचं नियोजन आयोजन करणाऱ्याला धन्यवाद देतो आणि ताईंनी शब्द दिला पुढच्या वर्षी ह्याच तारखेला ह्याच दिवशी पुन्हा डॉक्टर साहेबांना प्रार्थना करू. दोघांना पण धन्यवाद देतो.
महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. शिबिर यशस्वीतेसाठी कुंभारी येथील राघवेश्वर जागृत देवस्थान, उमंग युवा प्रतिष्ठानचे पदाधिकारी, मित्र परिवार यांचे मोलाचे सहकार्य लाभले. या मोलाच्या सहकार्यात सतीश निळकंठ यांनी केलेल्या विशेष सहकार्याबद्दल त्यांचा प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. उपस्थितांचे आभार दिनेश साळुंके यांनी मानले.